मंडळी, raj thackeray आणि uddhav thackeray एकत्र येण्याच्या बातम्यांनी महाराष्ट्राच्या राजकारणात उडालेला धुरळा काही कमी होण्याची चिन्ह दिसेनात. आता या न्यूजमुळे मनसे व उबाठा गटात वातावरण चांगलं असलं तरी बाकी पक्षांकडून मात्र या युतीबद्दल वेगवेगळ्या प्रतिक्रिया समोर आल्यात. त्यातल्या त्यात शिंदे गट यावरून फारच सावध झालेला आहे. मात्र मंडळी, ही राज व उद्धवची युती होण्यामागं नक्की कुणाचा हात आहे? राज ठाकरेंनी मुलाखत दिली, त्यात ते मराठीविषयी बोललेही, मात्र त्यांनी उद्धव ठाकरे यांना नकळत टाळी दिली. त्या टाळीला उद्धव ठाकरेंनी प्रतिसाद दिला. मात्र मंडळी, raj thackeray आणि uddhav thackeray एक होणार म्हटल्यावर अनेकांच्या पोटात गोळा आला. दरम्यान सोशल मीडियावर दोन्ही ठाकरे बंधूंच्या समर्थकांची अशी चर्चा रंगली आहे की या ठाकरे बंधू एकत्र येऊ नयेत म्हणून काही शक्ती आता कामाला लागल्यात. मग त्या शक्ती नेमक्या कोण आहेत? किंवा काहींचं असंही म्हणणं आहे की हे दोन भाऊ एकत्र येण्याच्या खेळीमागं सूत्रधार दुसराच कोणीतरी आहे. मग या सगळ्या युतीच्या चर्चेमागून नक्की कोण सूत्र हलवतंय? देवेंद्र फडणवीस, शरद पवार की खुद्द ठाकरे बंधूंची यातून काही वेगळे मनसुबे आहेत की भाजपनेच हा डाव टाकलाय? कोण कुणाच्या डोळ्यात माती टाकतंय? जरा सगळंच इसकटून समजून घेऊयात. त्यासाठी हा व्हिडिओ मंडळी शेवटपर्यंत पहा. नमस्कार, मी विकी आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, raj thackeray आणि uddhav thackeray ही दोन नावे अशी आहेत, या नावांशिवाय कितीही झालं तरी महाराष्ट्राचं राजकारण कंप्लीट होत नाही. यातच गेली काही वर्ष हे दोघे आपापल्या परीने पक्ष चालवत असले तरी गेल्या काही वर्षात या दोघांना तसा पक्षीय संकटांचा सामना करावा लागला आहे. एकनाथ शिंदेंचा गट बाहेर पडला, त्यांनी शिवसेना फोडली आणि त्यांच्याकडे पक्षासह चिन्ह सुद्धा आलं. मनसे सुद्धा इकडे लोकसभा विधानसभा ताकदीने लढली, मात्र दोन्हीकडे त्यांना भोपळा फोडता आला नाही. महाराष्ट्राची ब्ल्यू प्रिंट असूनही मतदार मनसेला का वोट करत नाहीत हा मनसेचा सवाल यावेळीही कायम राहिलाय. मात्र काल परवापर्यंत दोघे वेगवेगळे असले तरी एका मुलाखतीत राज यांनी मराठीच्या मुद्द्यावरून पेटलेल्या राजकारणात उद्धव ठाकरेंना वाद मिटवण्यासाठी अप्रत्यक्ष साथ घातली. त्यावर उद्धव ठाकरेंनीही आपला हात पुढंच आहे, मी पण भांडण केव्हाच मिटवलंय असं म्हणलं. पण त्यानंतर भाजप, शिंदे गट यांच्या नेते आणि काही कार्यकर्त्यांच्याकडून काही वक्तव्ये आणि कॅमेऱ्यात कैद झालेल्या काही प्रतिक्रिया समोर आल्या. त्यात raj thackeray आणि उद्धव ठाकरे यांच्या युतीबद्दल जेव्हा पत्रकाराने प्रश्न विचारला तेव्हा शिंदे रागाने फक्त कामाचे प्रश्न विचारा, काय चाललंय तुमचं असं त्रागा करत उत्तर दिलं. त्यावेळी त्या प्रश्नाला बगल देताना शिंदे यांच्या चेहऱ्यावरचा संताप कॅमेऱ्यात लपला नाही. पुढे भाजपमधूनही नेत्यांनी वेगवेगळ्या प्रतिक्रिया दिल्या, ज्यात आशिष शेलारांनी असं म्हटलं की माझ्यात आणि राज ठाकरेंच्यात आता वैयक्तिक मैत्रीसारखं काही राहिलेलं नाहीये. तर फडणवीस हसत म्हणाले, एकत्र आले तर आनंदच आहे, पण तोपर्यंत वाट बघा. आता त्यांनी वाट बघा म्हणण्याचा दोन्ही ठाकरे समर्थकांनी भलताच अर्थ घेतला आणि चर्चेला उधाण आलं. त्यामुळे आगामी मुंबई मनपा निवडणूक लक्षात ठेवून भाजप किंवा शिंदे गटाकडून सध्या uddhav thackeray आणि राज ठाकरेंनी एकत्र येऊ नये म्हणून अंतर्गत पातळीवर प्रयत्न केले जात आहेत अशी चर्चा आहे. दरम्यान दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येणार ही पुडी सुटण्याआधी 2 दिवस आधीच एकनाथ शिंदे यांनी राज ठाकरेंची भेट घेतली होती. तेव्हा त्यांच्यात 2 तास चर्चा झाली. ती चर्चा बीएमसी निवडणुकीबद्दल होती अशा बातम्या आल्या, पण काही राजकीय विश्लेषकांच्या मते शिंदे यांना दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येऊ शकण्याची आधी कुणकुण लागली होती आणि भविष्यात होणारा संभाव्य धोका टाळण्यासाठी ते raj thackeray यांची मनधरणी करायला गेले होते.
पण त्यांच्या भेटीत सकारात्मक चर्चा झाली नाही म्हणून त्यांच्या चेहऱ्यावर पत्रकाराने विचारलेल्या प्रश्नाबद्दल त्रागा हा दिसून आला. आता यात किती तथ्य आहे ती उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि raj thackeray यांनाच माहिती. पण ठाकरे बंधूंच्या मिलनाच्या चर्चेनंतर महाराष्ट्राच्या राजकारणात खळबळ माजली हे नक्की. मनसे नेते संदीप देशपांडे सुद्धा एका बाजूला राज ठाकरेंनी का मागचं सगळं विसरून उद्धव ठाकरेंसोबत जावं अशी भूमिका मांडत होते. पण राज ठाकरेंनी जेव्हा युतीबद्दल कुणीही काही प्रतिक्रिया देऊ नका असा आदेश दिला तेव्हापासून मनसे नेत्यांच्याकडून या चर्चा थांबल्या. तर दुसऱ्या बाजूला संजय राऊत या युतीबद्दल पॉझिटिव्ह असल्याचं स्टेटमेंट देत आहेत. आम्ही आणि राज ठाकरेंनी खूप काळ सोबत काम केले, आम्हाला त्यांच्यासोबत काम करण्यात कोणताही आक्षेप नाहीये, आम्ही त्यांच्या निर्णयाचं स्वागतच करू. दरम्यान आदित्य ठाकरेंना जेव्हा याबद्दल विचारण्यात आलं तेव्हा ते म्हणाले की दोन्ही पक्षांच्या पक्षप्रमुखांनी याबद्दल आपली मते मांडलेली असताना आम्ही कार्यकर्त्यांनी बोलणं हे योग्य नाहीये. त्यांच्या बोलण्यातून सुद्धा या युतीबद्दल सकारात्मकता दिसून आली. विशेष म्हणजे शरद पवारांनी याबद्दल बोलणं टाळलं आणि सुप्रिया सुळे यांनी ठाकरेंच्या मिलनाचं स्वागत केलं. पण ठाकरे बंधू एक झाले तर सर्वात जास्त नुकसान कुणाचं होईल आणि महाराष्ट्राच्या राजकारणावर त्याचा काय फरक पडेल याची जाण प्रत्येक पक्षातील नेत्यांना आहे. त्यामुळे त्यांनी एकत्र येणं किंवा ते एक होऊ नये म्हणून कोण काम करू शकतं याचा अंदाज तुम्ही तुमच्या पातळीवर लावू शकता. असो, आता आपण यामागच्या राजकारणावर थोडासा प्रकाश टाकूयात. राज ठाकरे यांची ऑफर स्वीकारून उद्धव ठाकरे पुढे आले आणि बंधू मिलन झालं तर सर्वात मोठा फटका भाजपला बसेल. कारण तशा वेळी हिंदुत्वाची जी लाईन मोठी करून भाजपने महाराष्ट्रात शिवसेनेची पाळंमुळं ढिली केली त्यांना पुन्हा बळकटी मिळेल. त्यातच उद्धव ठाकरे यांचं नवं हिंदुत्व प्लस राज ठाकरेंचं आक्रमक हिंदुत्व यांच्या लाटेत भाजप बॅकफुटवर जाऊ शकतं. त्यानंतर केंद्रात नितीश बाबूंनी जो गोंधळ घातलाय तो सावरण्याचा बॅकअप प्लॅन म्हणून भाजप uddhav thackeray आणि शरद पवार यांच्याकडे पाहत आहे. नितीश किंवा चंद्राबाबूंनी हात काढला तर हे सगळं गडगडलं. परिणामी केंद्रातल्या भाजप सरकारला uddhav thackeray आणि शरद पवार हे दोन्ही पत्ते हातातून जाऊ द्यायचे नाहीयेत. त्यामुळे raj thackeray आणि उद्धव ठाकरे एक होणं भाजपला राज्यात केंद्रात कुठेही परवडणारं नाहीये. दुसरा मुद्दा म्हणजे शिवसेना असो किंवा मनसे, दोन्ही पक्ष मराठीचा मुद्दा हाताशी धरून महाराष्ट्रात उदयास आले आणि बराच काळ तरले सुद्धा. पण जेव्हा त्यांनी हिंदुत्वाचं बोट पकडून भाजपच्या मांडणीची कास धरली तेव्हा त्यांना फटका बसला. दरम्यान सध्या उद्धव ठाकरेंची शिवसेना फुटीमुळे आणि राज ठाकरेंची मनसे उदासीन राजकीय भूमिकेमुळे खिळखिळी झालेली आहे किंवा जितकी स्ट्रॉंग असायला पाहिजे तितकी स्ट्रॉंग नाहीये. त्यामुळे आता जर ते बॅक टू बेसिक म्हणत पुन्हा मराठीच्या मुद्द्यावर एकत्र आले तर भाजपच्या राजकारणाला तो मोठा हादरा असू शकतो. दुसऱ्या बाजूला एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेलाही याचा मोठा तोटा होऊ शकतो, कारण आजही ठाकरेंची शिवसेना किंवा शिवसेना म्हणजे ठाकरे हेच समीकरण लोकांच्यात रूढ झाले. त्यात जेव्हा दोन्ही ठाकरे एकत्र येतील तेव्हा दोन्हीकडच्या कार्यकर्त्यांमध्ये नवचैतन्य हे निर्माण होईलच. आणि विशेष म्हणजे ठाकरेंपासून तुटलेला शिवसैनिक तसंच राज ठाकरेंचा मनसैनिक यांचीही त्यात नव्याने भर पडेल.
तेव्हा शिंदेच्या शिवसेनेचं राजकीय भवितव्य धोक्यात येण्याची शक्यता अधिक असल्याची शक्यता राजकीय विश्लेषक सांगत आहेत. पण आता तिसरा मुद्दा म्हणजे फुटीनंतर विस्कटलेली थोरल्या पवारांची राष्ट्रवादी अजून उबदार आलेली नाहीये. शरद पवारांनी लोकसभा आणि विधानसभा उद्धव ठाकरेंची शिवसेना आणि काँग्रेससोबत लढवली. एक मैदान मारलं, मात्र दुसऱ्यात त्यांची दमछाक झाली. त्यामुळे सध्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांमधून शरद पवार यांना अपेक्षा आहेत. आता अशा अवघड प्रसंगी उद्धव ठाकरेंची साथ जर सुटली तर शरद पवार यांना ते परवडणार नाहीये. त्यामुळे त्यांनी राज आणि उद्धव ठाकरे बंधूंच्या मिलनाच्या चर्चेवर काहीही मत दिलेलं नाही. आता याबद्दल तुमचं मत काय? ठाकरे बंधू एकत्र येऊ नयेत म्हणून कोणती शक्ती काम करतीये का? तुमची मतं मंडळी आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर vishaych bhari FB या फेसबुक पेजला देखील मंडळी फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.